ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध कामांचा आढावा आज माननीय आयुक्त श्री सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला. प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे महापालिका क्षेत्रासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला होता. त्याचा आढावा आज घेतलेला बहुतांश प्रकल्प हे आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कार्यान्वित केलेले आहेत आणि साधारणतः एक पंधरा ऑक्टोबर पर्यंत अनेक प्रकल्प हे आम्ही उद्घाटन करणार आहोत. काही कामं सी आर झेडची मंजुरी किंवा कांदळवन उद्यानं वगैरे ज्या ठिकाणी आहे त्याला हायकोर्टाची सुद्धा मंजुरी लागते, त्यामुळे त्याला थोडासा उशीर होईल. परंतु काही भूमिपूजनाचे सुद्धा मंजुरी अभावी रखडलेले जे प्रकल्प आहेत ते आता मार्गी लागलेले आहेत आणि साधारण पुढल्या एक ते दीड महिन्यामध्ये सगळे लोकार्पण आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम आम्ही माननीय मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये करणार आहोत. प्रामुख्याने आज महत्वाचा एक विषय झाला की घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते त्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी एम एम आर डीच्या माध्यमातून जे सर्व्हिस रोडचं आम्ही घोडबंदर रस्त्यामध्ये विलिनीकरण करतोय त्याचं काम पंधरा सप्टेंबर पासून चालू होईल आणि एकतीस डिसेंबर पर्यंत त्यांना डेडलाईन दिलेली आहे. त्यामुळे घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी सोडायला मदत होईल. ट्रॅफिकचे डीसीपी या ठिकाणी होते, त्यांना आम्ही अशी सूचना केलेली आहे की रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत फक्त घोडबंदर रोडला अवजड वाहनांना तुम्ही परवानगी द्यावी आणि सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहनांनाच घोडबंदर रोडला परवानगी देऊ नये, जेणेकरून फार मोठ्या प्रमाणात जी वाहतूक कोंडी होती ती होणार नाही. परंतु त्यासाठी त्यांना पालघर क्षेत्र, नवी मुंबई क्षेत्र, सगळ्या डीसीपी आणि सगळ्या ट्रॅफिक पोलिसांशी संपर्क त्यांना साधावा लागेल, त्यांची बैठक घ्यावी लागेल आणि ती बैठक घेतल्यानंतर त्यांना तो निर्णय घेता येईल. परंतु शेवटी घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी जर दूर करायची असेल तर शेवटी अवजड वाहनांना प्रवेशबंदी हा एकमेव उपाय आहे. परंतु शेवटी अवजड वाहनांना सुद्धा काही ना काही वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे रात्री बारा ते पहाटे सहा वाजेपर्यंतची वेळ आम्ही देण्याचा सूचना त्यांना केलेली आहे. अनेक प्रकल्प जे ठाणे महानगरपालिकेमध्ये हरित प्रकल्प म्हणून आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतील आहे ते आम्ही पुढल्या एक ते दीड महिन्यामध्ये पूर्ण तर करणारच आहोत. परंतु त्याचबरोबर पॉड टॅक्सी ही सुद्धा एक संकल्पना आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे वाहतूक मंत्री आदरणीय नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतून बडोदा येथे एक पॉड टॅक्सीचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. तो प्रकल्प मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी बघून आलो आणि पॉड टॅक्सीचा एक विस्तृत अहवाल एका कंपनीनं आमच्या समोर आज त्याचं सादरीकरण केलं. परंतु आमच्या मतानुसार आणि माननीय आयुक्तांच्या सुद्धा मतानुसार कुठलाही एखादा जर पीपीपी तत्वावरचा प्रोजेक्ट जर राबवायचा असेल तर त्याला सगळ्या अधिकृत मान्यता जर केंद्र सरकार राज्य सरकारच्या आहे ते मिळणं गरजेचं असल्याकारणाने ती मान्यता झाल्यानंतर त्याचा डीपीआर माननीय आयुक्तांकडे आल्यानंतर आयुक्त त्याच्या मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवेल आणि राज्य सरकारची मंजुरी आल्यानंतर त्या प्रकल्पाला आम्ही सुरुवात करू. परंतु पॉझिटिव्हली तो प्रकल्प ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये पॉड टॅक्सी हा एक पर्याय असल्याकारणानं आम्ही राबवण्याचा विचार करतोय. घोडबंदर रोडला भाईंदर पाड्यापासून ती पॉड टॅक्सी पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आणि एकूण त्रेपन्न किलोमीटरचा त्यांनी तो अहवाल केलेला आहे. त्यामध्ये शहात्तर स्टेशन्स आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये एक हजार कोटी रुपयाचा खर्च त्यांनी अपेक्षित घेतलेला आहे. तीस रुपये प्रति प्रवासी अशा पद्धतीनं ते सुरुवात करतील आणि त्या माध्यमातून पुढल्या तीस वर्ष ते हजार कोटी रुपये आपले जे आहे आणि त्यांचा जो फायदा आहे तो तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये तो पीपीपी तत्वावर हा प्रकल्प राबवतील. महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचा एक रुपया खर्च न करता तो प्रकल्प त्यांनी राबवण्याचं धोरण आखलेलं आहे आणि त्याला सगळ्या मंजुरी मिळाल्यानंतर आम्ही लवकरात लवकर त्याचंही भूमिपूजन करणार आहोत. विषय तोच होता. बरीच कामं आमची पंधरा सप्टेंबर पर्यंत आयुक्तांनी आमच्या अधिकाऱ्यांना डेडलाईन दिली आणि आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आहे की आमच्या अधिकाऱ्यांनी अहोरात्र परिश्रम करून झटकून सगळ्या परमिशन्स घेतलेल्या आहेत, टाउन प्लॅनिंग कडनं सगळे नकाशे मंजूर करून घेतलेले आहेत आणि जागेवर ठेकेदारांच्या माध्यमातून कामही चालू आहे. राज्य शासनाच्या निधीतून हे सगळं प्रकल्प होत असल्याकारणानं जसा जसा राज्य शासनाचा निधी येतोय त्या तशा पद्धतीनं आम्ही तो प्रकल्प पुढे करतोय. परंतु बहुतांश शासनाचा निधी प्रकल्पासाठी हा तीस ते चाळीस टक्के आलेला आहे, परंतु ठेकेदारांच्या म्हणण्यानुसार पन्नास ते साठ टक्के निधी जरी आला तरी आम्ही पूर्ण प्रकल्प पूर्ण करू शकतो. त्यामुळे तो निधी सुद्धा लवकरात लवकर कसा येईल याची सुद्धा खबरदारी आम्ही घेणार आहोत.
सर, पॉड टॅक्सीच्या पायलट प्रोजेक्ट किती किलोमीटरचा असेल आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट?
एकूण एकूण त्रेपन्न किलोमीटरचा तो प्रकल्प आहे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये. मेट्रोचा प्रकल्प आणि इंटरनल मेट्रोचा प्रकल्प ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी पॉड टॅक्सीचा प्रकल्प आम्ही म्हणजे ठाण्याच्या सुरुवातीपासून म्हणजे भाईंदरपाड्यापासून आम्ही तो राबवतोय कापूरबावडीपर्यंत आणि त्रेपन्न किलोमीटर हा त्याचा ती फेरी असणार आहे आणि त्याचबरोबर शहात्तर स्टेशन असणार आहे. पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये ठरणार तो पहिला प्रकल्प ठरेल आणि प्रामुख्यानं यामध्ये महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा एकही रुपया नसल्याकारणानं पीपी तत्वाचा हा प्रकल्प अतिशय चांगला असणार आहे. परंतु शेवटी चांगला असताना सुद्धा माननीय आयुक्तांनी जी भीती व्यक्त केली ती वस्तुस्थिती आहे की परवाच आपण मोनोरेलचा प्रकल्प बघितला आणि मोनोरेलच्या प्रकल्पामध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेला म्हणजे तो प्रकल्प उभारताना तसा न्याय दिला गेला नाही, तशी परिस्थिती परत ह्या पॉड टॅक्सीच्या माध्यमातून होऊ नये म्हणून लोकप्रतिनिधी आणि प्रशासन म्हणून जबाबदारी आमची आहे की सगळ्या गोष्टींचा बाबीचा विचार करूनच आम्ही हा प्रकल्प ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये राबवण्याचा विचार करू. पण.